हे जे वडी आहे, पुरी आहे, वडा मी यार मगापासून शोधतोय, माझा दुसरा वडा कुठे आहे? हा. <laughs> प्रणय, कसं वाटलं?
चांगलं झालंय.
तू काय म्हणजे तुला आता ऑप्शन दिलेत कोणतं चिकन, वडे आणि कलेजी, तीन दिलेले आहेत. सर्वात बेस्ट तुला कोणतं वाटलं सांग मला.
याच्यापेक्षा सगळंच चांगलं आहे.
सर्व चांगलं आहे, ठीक आहे. तरीसुद्धा कोणतं तरी एक असणार तुझ्या जिभेला त्याची चव जास्तच लागली असेल, असा कोणता पदार्थ आहे? ताई कशी टेस्ट करून दाखवा ना, सांगा आम्हाला जरा कसं झालंय. आम्हीच होतो बनवायला.
तुम्हीच होतात का?
हां, आम्हीच बनवलेलं आहे.
आम्हीच बनवलेलं आहे म्हणा.
जरा बघूया गावठी कोंबड्याचं चिकन.
कोणी तर
व्यवस्थित सांगा, नक्की सांगा काय टेस्टमध्ये कमी असेल ते. हां, छान आहे ना?
छान आहे.
व्हेरी गुड, चल जबरदस्त, व्हेरी गुड. आणि वडे, वडे दाखव आम्हाला.
हो संजय भाऊ, बसा ना खाली.
ही वडे आहे की पुरी आहे?
या तरी पंक्तीला हो.
मग वडे कुठे आहेत? वडे नाही दिले तुला?
पुढे
आता वडे कुणाकडे आहेत वडे?
पुढे सरकार.
ए दीदी, तुझ्याकडे काय आहे? पुरी आहे की वडे आहेत?
वडे.
वडे आहे. ही कोण आहे? हिचं नाव काय?
निधी.
वडे आहेत. ते वडे मग ते आमच्या टीचर कुठे गेल्या? टीचर कुठे आहेत? टीचर इथे आहे ना?
हा इकडे.
मग तुम्ही सकाळी वडे दाखवले ते कुठे आहेत? सर्वांच्या प्लेटवर.
हा हे बघा, हे बघा.
अच्छा, इथे आहेत ना. हे बघा आपले गावठी वडे आहे. हां, आणि ह्या टीचर,
भोकाचे वडे आहेत.
हा हे बघा वडे.
हे बघा आता सकाळीच बनवलेले आहेत. काय हो, कुठे गेला होतात? फिरून फिरून आलात? या आता बनवताय ना तुम्ही? बनवताय ना? या चालू करा, या लवकर इकडे या. तुमचीच वाट बघतोय आम्ही. हो, जाताय कुठे तिकडे? हो या इकडे या. इथे चूल मांडलेली आहे. ही चूल अशी मांडली आहे. आणि एंट्री झाली. <laughs> आम्ही पोचलो, तुम्ही कुठे आहेत? सांभाळ सावकाश. काय आणलं मला सांगायचं ना, आपण गेलो असतो ना. काय काय आणलं? कुठून आणलं? कुठून आणलं?
हे तर मांडायचं पण आहे ना, मांडायचं पण आहे ना.
कुठून आणलं? हां,
अजून आणली काल मी.
हे काय लाकडं आहेत का त्याच्यामध्ये?
हा,
ही कुठून कशी काय आणली मग तुम्ही?
गाडीवरून.
गाडीवर. आणि चूल कुठे मांडली आपली?
मी ते काय पण मी असेच आपले लावून ठेवलंय, पण बघू आपण.
ही चूल. हां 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 हां, ते ॲडजस्टमेंट करता येईल. मोठा टोप चढवावा लागेल ना वरती.
हा
ह्या सोसायटीमध्ये पण मोठी मोठी party चालली आहे बघा. इथे तुम्ही स्टार्टिंगला गाडी लावलीत ना, इकडनं एंट्री केलीत ना, इथे मोठे मोठे एकदम टोप चढवलेत बघा.
हा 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 हा.
काय नाव येत नाही, नेवरेकर साहेबांनी मांडलेली आहे बघा. आणि ह्यांच्याच परिसरामध्ये आपण आता आलेलो आहे. त्यांचं घर मस्त. हे जास्वंदीचं झाड लावले आहे, त्याच्यानंतर ह्या मखमईसुद्धा लावलेल्या आहे, जे झेंडूची फुलं हे बघा इथे आहे. आणि शेवग्याची झाडंसुद्धा बाजूला लावलेली आहेत. आणि बोरीचं झाडसुद्धा इथे आहे, पपईचं झाड लावलेले आहे. अजून बरीच ही कारल्याची झाडंसुद्धा लावलेली आहेत बघा. चला, अळूअळीची पानं जी असतात ना ती आहेत. ही मिरचीची झाडं लावलेली आहेत, मिरची पण मोठी मोठी लागलेली आहे बघा. हे तू चिकन बनवायला घे बाहेर.
बोल बोल बोला मामा.
हां
तुम्ही बनवताय ना?
नाही, ते म्हणतात की ताई बनवतात ना, तर म्हटलं हो ताई बनवतात. हे काय चाललंय? हे काय टोमॅटोची पेस्ट करायची आहे का?
हा.
कशामध्ये टाकणार?
चिकन मध्ये.
चिकनमध्ये का? टीचर ह्या आहेत काय? हां, आम्ही हो तुमच्या बहीण आले त्यांना म्हणतो ह्या टीचर आहेत, आम्ही आमचा ब्लॉग रेडी झाला इकडे. नाव दुसऱ्याला दे, तुमची पोस्ट चांगली डिग्री दुसऱ्यांना दिलेली माहिती आहे. हे बघा ह्या टीचर आहेत. कोणत्या शाळेमध्ये आहेत तुम्ही?
विस्पुते.
विस्पुतेमध्ये नाही? आणि कोणत्या कोणते क्लास शिकवता?
5th हो.
फिफ्थपर्यंत. अच्छा, इंग्लिश मीडियम.
हो.
अरे वा, चांगलं आहे बघा, आपल्याच गावातल्या. आणि यांची बहीण आपले नेवरेकर दादा आहेत, त्यांची बहीण आहे. आणि आता आपलं या आजचा चिकनचा जो मोठा प्रोग्राम, जे gatari म्हटली जाते, ही गटारीचा प्रोग्राम आज इथे केला जाणार आहे.
काय करते?
अजून सारे आपले मेंबर्स येतील तर आपण म्हणतात, त्या म्हणतात की मी नाही तुम्ही बनवणार म्हणून.
कोण?
ते <laughs> ए ते बघ सांगतात.
हो बनवा बनवा.
नाही, तुम्ही बनवा मस्त, जेंट्स लोक चांगली बनवतात माहिती.
हां, तुमच्या हाताची चव बघूया आज. हा, आजचं चिकन आहे ना, हे नेवरेकर दादा आहेत आपले आणि हे बनवणार आहेत. आणि पाहुणे येणार आहेत, ते किती वाजता येणार आहेत?
ते येतील आता.
येतील ना?
पाहुण्याचं कॅन्सल झालं, तो बोलवलं.
कॅन्सल झाले? ठीक आहे. म्हणजे आपले पाहुणे जे मेंबर्स इथे येणार होते, जे एक्स्ट्रा मेंबर्स, ते थोडं कॅन्सल झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आज gatari आहे आणि फॅमिली मेंबर्स बरोबर सुद्धा मजा करावी लागते. पण आमचा एक आजचा वेगळा प्रोग्राम होता, म्हटलेलं की सर्व एकत्र येऊन करूया.
नाही हो पूर्ण.
नाही बसत आहे? एक काम करूया, मग दगड जवळ करावे लागतील वाटतं. चांगलं, आता बरोबर होईल बघा. हां,
तर पॅकिंग थोडी द्यायला पाहिजे.
काय हो, कुठे गेला होतात? फिरून फिरून आलात? या आता बनवताय ना तुम्ही? बनवताय ना? या चालू करा, या लवकर इकडे या. तुमचीच वाट बघतोय आम्ही. हो, जाताय कुठे तिकडे? हो या इकडे या. नेवरेकरांचे दादा हे पण आता एक एक मेंबर आपले यायला लागलेत. काय नाव दादा तुमचं?
नितीन कातकर.
नितीन कातकर, लांजा ना?
लहान झाला.
लांजातलेच आहेत. आपण आता सर्व ते बघा, ते तिकडे पळालेत. <laughs> त्यांना चिकनची ऑर्डर बनवायला दिलेली आहे, पण ते लांब पळालेत बघा. आता आपण चूल सुद्धा मांडलेली आहे इथे. चूल एकदम परफेक्ट बनवली आहे, नाहीतर चिकनचा टोप उलटा नको व्हायला आहे ना. <laughs> मेन आपल्या गटारीचं म्हटलं की चिकनच आहे.
पूर्ण मॅच आहे.
हा चिकन
तर लाकूड टाका वरती. बरोबर हुशार आहे.
रंती
आपला आहे ना तो.
भाजेल
हा घ्या कपडा. बस झालं बस.
टाकला ना,
कांदा पूर्ण होऊ द्या.
तिकडे बॅलन्स गेलाय ना,
लाकडं भरपूर झाले ना.
कुठं आतमध्ये वाटलेलं आहे.
हा तो कांदा होऊ दे जरा.
थोडं थोडं आता एक एक ॲड करत चाललो आहे. तिकडे वडे चालतात का आतमध्ये? आतमध्ये वड्यांची प्रोसेस बघूया आपण. भात झालाय, वडे बनतायत आतमध्ये ना. हां, भात झाला ना, आता वडे बनतायत का?
हो, भात झाला, आता वडे. हो.
अच्छा, हे कसलं पीठ घेतलंय?
हा, तांदळाचं आणि गव्हाचं.
होय का?
हा.
दोन्ही मिश्रण एक करून आपण वडे बनवतोय है ना?
हो हो, तसे वडे.
अच्छा, गावी जे बनवतो तसे वाले है ना?
हा हा, बघा होलवाला वडा.
हां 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 हां, हे आपण इकडे मेंदू वडे म्हणतात तसा आहे ना?
हा.
इकडे जास्त भेटत नाहीत हे वडे है ना?
हो.
अच्छा, तर मित्रांनो ही प्रोसेस आपली आता वडे बनवायची चाललेली आहे. हा बघा इथे मॅडम आहेत आणि त्या ह्या कोण आहेत?
या सोनल.
सोनल कुणाची पोरगी आहे?
ही
हां, कोणाची?
कोणाचे म्हणजे रिलेटिव्ह आहेत त्या असं.
रिलेटिव्ह आहेत का?
हो.
अच्छा, ही सोनल वडे फ्राय काढते, म्हणजे तेलातून काढतायत.
हा.
आणि या टीचर बघा इकडे हे आपले वडे जे गावच्या पद्धतीने आपण बनवतो ती प्रोसेस चालू आहे. आणि हे इथे एकदम गोळे केलेले आहेत, ह्याच्यातले एक एक गोळा घेऊन इथे वडे बनवायचे आहे ना, आणि नंतर ते तिकडे फ्राय करायचे.
हो, फ्राय करायचे.
आणि बाहेर चिकन बनते. हा, राईस तर आपला झाला आहे ना बनवून?
हा, झालेला आहे.
चला, वा, तू सांग ना आम्हाला काहीतरी, बोल ना. हं?
काय?
बोल ना बाबू, बोल बोल बोल, तू बोल काहीतरी, चल.
काय?
हां, काय काय तू काम करणार आज ह्याच्यामध्ये?
मी काय नाही, मी नाही, मला काम करता नाही.
हां, काम करायचंय बघ, करायला देत नाही का?
हां, पण मला कोण करायला देत नाही.
कारण त्यांना माहिती आहे तू काहीतरी गडबड करशील आहे ना, मीठ तरी जास्त टाकशील, तिखट तरी जास्त टाकशील आहे, म्हणून तुला दिलं नाही.
हां.
तू काय करणार का? आठव. हां, तू काय करशील का? हे काही नाही करणार. हा, खायचं काम कर तू. हां, ही बघा, ही बघा इकडे, ही थांबत नाही जागेवर. प्रांजल फक्त आपल्याला बोललेली आहे, तिला बरंच काय करायचं पण ती तिला काय करायला देत नाही आहेत. ही इकडे आपले सगळे मेंबर्स आहेत. हे ह्याच्यामध्ये काय आपण सांबार करणार काय? अच्छा, हे सांबारासाठी हा मसाला बघा, ताईनी कालच मोठी रात्रभर जे काम करत होत्या, खोबरं वगैरे वाटणं, हे सगळी प्रोसेस चालली होती. आणि असं आहे हां <laughs> ताईनं दाखव.
ताईचा फोटो दाखवा. अजून पाणी टाकायला लागेल ना?
जरा शिजायला.
तर आपलं जे चुलीवरचं चिकन झालेलं आहे, गावठी चिकन, आता टेस्ट करून बघूया. हे बघा आपली पातेली आहे ती इथे आहे आणि चिकन जे शिजतंय आता त्याला आता सगळे वरती बोंगडे यायला लागलेत, म्हणजे प्रॉपर शिजलेलं असणार एवढं नक्की. पण आपण आता तरीसुद्धा टेस्ट करायची, कारण असं चिवट वगैरे लागायला नाही पाहिजे. बघूया एक पीस. हे गावठी चिकन आहे.
ओसम यार, खूप भारी मस्त बनवलं आहे. आणि आपण जर टेस्ट केली आता मस्त वाटलं. दादा तुम्ही मस्त भारी बनवलं आहे, एकदम जबरदस्त झणकारा बनवला आहे. हा जबरदस्त रस्सा पण बनला.
रसा पिऊन बघा.
आता हा रस्सा पण पिऊन बघायचा आहे आपलं.
हे बघा जरा पिऊन म्हणजे तिथं.
आपण टेस्ट करायला आपल्याकडे चालेल, पण आपण एक पीस त्यातला खाल्लेला आहे. आता आपले त्या लांजेकर दादा आहेत तर त्यांना पण देऊया. बघा जरा कसं आहे, जबरदस्त.
एक नंबर.
बापरे, नक्की त्यांची तारीफ तर नाही ना करत आहेत?
खरंच.
हा नक्की आहे ना?
नाही ना, एक नंबर.
मला तर चांगलीच टेस्ट लागली, पण मी म्हटलं तुमच्या तोंडामध्ये जायच्या आधीच एक नंबर आलं म्हणून म्हटलं नाही ना.
मस्त आहे. नाही, टाकला टाकला समजला.
जबरदस्त. चला सर, मस्त झालेलं आहे.
तिखट वगैरे व्यवस्थित आहे.
तरीसुद्धा आपली पंगत बसेल आता, मोठी पंगत आहेत, बरीच माणसं आलेली आहेत इकडे.
टाका लागेल उचलून फक्त खाली ठेव.
ते बेटा.
हा.
ऐश्वर्या, पण हे तरी धुवून व्यवस्थित टाकायचं ना त्याच्यामध्ये.
कलेजी फ्राय आहे ना ही? कलेजी फ्राय. आता काय कलेजी टाकणार? ही कलेजीसाठी ग्रेव्ही बनते आहे. जी पेस्ट आहे, कांदा लसूण, जे तिखट मिरची पावडर सर्व टाकलेले आहे.
आहे ती गावठी कोंबडीची.
कलेजी, कलेजी, अच्छा ही गावठी आणि हे बॉयलरचं आहे का? कलेजी आहे. कलेजी फ्राय असणार आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलं पाणी पदार्थ वगैरे किंवा लिक्विड असा पदार्थ टाकणार नाही आहेत. एकदम प्रॉपर आपल्याला सुकं पाहिजे टाकलेलं आहे. आणि चिकन मसाल्याची पेस्ट जी पण होती ती सर्व मिक्स करून टाकलेली आहे. तिखट मिरची पावडर हे सगळं. हां चालू करा, हे भातच आहे, दुसरं नाही काय. हां चिकन कोणाला नाही भेटणार आहे.
वासावरती जेवायचं.
आणि सर्व आपले जेवढे फॅमिली मेंबर्स होते तेवढे आलेले आहेत इकडे. अजून एक मेंबर आपले बोरिवलीचे नाही आले ना? अच्छा, बोरिवलीवरून जे येणार होते त्यांचे रिलेटिव्ह ते नाही आलेत. आणि ही आपली छोटी छोटी टीम बसलेली आहे, सुरुवात झालेली आहे. आणि जे गावठी कोंबड्याचं चिकन आजच्या गटारीसाठी बनवलेलं हे आहे. बस झालं?
बस बस.
होय अजून मग पहिली सुरुवात केली.
ना.
पाणी जास्त पिऊ नको हा, जेव मस्त पोटभर. मित्रांनो आपण पण आता बसणार आहेत. आता ही छोटी छोटी चिल्लर बसलेली आहेत, ज्या 5 प्लेटी लागलेल्या आहेत इकडे 5 मेंबर्स मोठे लोक आहेत या साईडला, तर हे आता इकडे येऊन बसणार आहेत. दादा बसायचं ना?
चला या लांजेकर दादा, कातकर दादा आहेत, त्यांचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे आणि ते पण आपण त्यांची लिंकसुद्धा आपल्या चॅनलवर असणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे.
काळा पाहिजे पाहिजे का गोरा पाहिजे?
तर ते पण आता इथे येत आहे ना तुम्ही जेवायला, या बघूया आपण.
हो बसूया ना.
आपले हे कातकर दादा आहेत. आजच्या ज्या गटारीचं जे जेवण आहे इथे श्लोक त्यांच्यापासून सुरुवात होणार आहे, नंतर आपण जेवणाची जाणार.
जर श्लोक बोलला तर या सगळ्या कोंबड्या काव काव काव.
बघा, आणि नेवरेकर दादा जे बाहेर गेलेत त्यांचे अजून इथेच कोणतरी रिलेटिव्ह आहेत, तर त्यांच्याकडे डब्बा घेऊन गेलेले आहेत आणि आपण आता बसूया इकडे.
काय माहित आता एवढ्याच झालं ना.
काय काय आपला आजचा मेनू इथे गटारीसाठी बनवलेले वडे आहेत, वड्यानंतर अजून चिकन जे गावठी कोंबड्याचं, त्याच्यानंतर कलेजी फेटा आहे.
सोनाली तिथे बसणार आहे
काय
सॉरी.
प्रांजल कसं आहे चिकन?
इकडे बसायला पाहिजे.
जबरदस्त, व्हेरी गुड. आणि वडे, वडे दाखव आम्हाला.
प्रांजल ऍक्टिव्ह आहे. हा
ओ संजय भाऊ बसा ना खाली.
ही वडे आहे की पुरी आहे?
या तरी पंक्तीला हो.
मग वडे कुठे आहेत?
ठीक आहे, ठीक आहे.
वडे नाही दिले तुला?
पुढे सरक.
नाही बसता.
आता वडे कुणाकडे आहेत वडे?
पुढे सरका.
ए दीदी तुझ्याकडे काय आहे, पुरी आहे की वडे आहेत?
वडे.
वडे आहे. ही कोण आहे, हिचं नाव काय?
निधी.
वडे आहेत. हे वडे मग ते आमच्या टीचर कुठे गेल्या? टीचर कुठे आहेत? टीचर इथे आहे ना?
हा इकडे.
मग तुम्ही सकाळी वडे दाखवले ते कुठे आहेत? सर्वांच्या प्लेटवर.
हा हे बघा, हे बघा.
अच्छा इथे आहेत ना. हे बघा आपले गावठी वडे आहे. हां, आणि या टीचर
भोकाचे वडे आहेत की
हा हे बघा वडे.
हे बघा आता सकाळीच बनवलेले आहेत, पण मला वाटलं की वडे बनवले ते गायब झाले आणि पुरी दिसत होती. हां हां, इथे पण आहे, मृणालकडे पण आलेलं आहे. हे बघा सानवी आहे इथे, या ताई पण बसले आहेत.
मोठाच घाला.
ताई कशी टेस्ट करून दाखवा ना, सांगा आम्हाला जरा कसं झालंय. आम्हीच होतो बनवायला.
तुम्हीच होतात का?
हां आम्हीच बनवलेलं आहे.
आम्हीच बनवलेली आहे म्हणा.
जरा बघूया गावठी कोंबड्याचं चिकन.
प्रणितला
व्यवस्थित सांगा, नक्की सांगा काय टेस्टमध्ये कमी असेल ते. हां छान आहे ना?
छान आहे.
Very good. चला आजच्या चिकन हे कसं वाटलं तुला?
कामात जायचं
मस्त आहे.
मस्त ना? Very good. तू असं दाखव, थम्सअप, व्हेरी गुड. दादा हे कसं आहे?
असा तुझा वाकडा कसा त्यांचं
अरे वा, वर बघ जरा, दाखव चेहरा दाखव. हां परफेक्ट. जरा झणझणीत झाले.
झणझणीत आहे थोडं, झणझणीत
सॉरी, अजून पण आला एक भाऊ आलाय आपला.
नुसता राडा गटाराचा.
हां काय ना दादा तुझं?
प्रणित.
प्रणय आलाय. प्रणय बस चल ये.
प्रणित दबाईर रोयकर.
प्रणयला एक प्लेट लावा इकडे, प्रणयसाठी पण देऊ आणि प्रणयकडनं पण आपण कमेंट घेऊ कसं झालं चिकन आणि वडे. हां चिकन आम्ही ह्या जेंट्स लोकांनी बनवलेलं आहे आणि जे वडे आहेत हे सर्व महिला लेडीज जे आहेत त्यांनी बनवलेले आहे. तर तू आम्हाला सांगायचं दोघांमधलं काय डिफरन्स असेल ते. हां आमची तारीफ कर जराशी. हा काय लेडीज फर्स्ट तर असतेच. हे बघा आता दादा आलेत आपले. हा आता सर्व शांत होतील. हे मेन आपल्या इकडे पार्टीचं नियोजन केलं आहे यांनी. चला रॉकी तू आलाय? रॉकी ए काय जेवणात तू? प्रणय कसं वाटलं? तू काय म्हणजे तुला आता ऑप्शन दिलेत कोणतं चिकन, वडे आणि कलेजी, तीन दिलेले आहेत. सर्वात बेस्ट तुला कोणतं वाटलं सांग मला.
सगळं
सर्व चांगलं आहे, ठीक आहे. तरीसुद्धा कोणतं तरी एक असणार तुझ्या जिभेला त्यातलं त्याची चव जास्तच लागली असेल, असा कोणता पदार्थ आहे?
तेवढं एखादा कमी होत असेल कोणतं रागवायचं.
हा
एक नंबर वडे सगळ्यांना
चांगलं आहे ना नक्की?
हे देऊ.
बघ इकडे दाखव, तुला काय आवडलं दाखव. कलेजी वाटलं की चिकन आवडलं?
खाऊन बघ तू.
हां कलेजी खाऊन बघ आणि इकडे बघून मला सांग कसं वाटलं.
हो मॅडम, ते वडे बनवले.
जबरदस्त. प्रणय कसं वाटलं?
इथून घे बाजूला.
चिकन आणि कलेजी चांगले.
चांगले झाले? वडे खराब आहेत का?
ते पण चांगले.
कोण बोलतंय?
चल ठीक आहे. चल चला, आजची आपली पार्टीची सुरुवात एकदम जबरदस्त झालेली आहे ना.
मी देऊ वडे?
काय कसं वाटलं पार्टीमध्ये? जबरदस्त ना?
एकदम एकदम मस्त.
मस्त मस्त ना? अशी चिल्लर पिल्लर सर्व बघितलेली खरोखर.
वासानेच पोट भरलंय.
हा मस्त. आणि सर्व अशी कंपनी असली ना तर खरंच आपल्याला पण बरं वाटतं, आनंद वाटतो.
नाही, आणि असं आपण बनवलं ना.
सर्व एकत्र मुलं आले, सर्वांची फॅमिली बसली आहे इकडे. जबरदस्त, खूप एन्जॉय आजचं म्हणता येईल आपल्याला. आणि gatari आपली आजची जोरातच झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. फक्त आपले बाकी राहिलेत, आपण चौघे जण, 5-6 जण बाकी आहेत. ते आपण <laughs> ते फक्त आम्ही वास घेणार आणि गप्प बसणार.
ते उपाशी मित्रमंडळ ते थांब आमच्यापर्यंत.
सर्व गेलेत निघून. आता एक कसं आहे, तिला आवडलेलं आहे चिकन भरपूर. हा काय रे बच्चू, ए
बस
हा.
मी तिथे बसतो.
नाही नाही.
नाही नाही राहू द्या. हो हे काय करायचंय आपल्याला? हो आई राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
ए नको घे, कशाला?
बस मी बसलो आहे.
मस्त आहे.
त्याच्यानंतर इथे कातकर दादा बसले आहेत, संजय कोटकर दादा सुद्धा बसलेले आहेत. आणि हे आमचे इथे आजच्या पार्टीचे विनर बसलेले आहेत, नेवरेकर दादा आहेत.
भात घे
आणि आत्ता आपण बघूया प्रॉपर टेस्ट. आपण सर्वांकडनं त्याची कमेंट घेतलेलीच आहे, तरीसुद्धा आपण आता हे बघा, हे जे वडी आहे, पुरी आहे, वडा मी यार मगापासून शोधतोय, माझा दुसरा वडा कुठे आहे? <laughs> आज ते वडा आम्हाला बघा, हे जे वडे आज बनवले होते आपण गावी जे बनवतो ना परंपरा, तशी आजची आपली गटारीची परंपरा, हे वडे भोकाचे वडे बोलतो ना आपण गावचे, तसे आहेत. आणि हे इथे गावठी चिकन, त्यानंतर कळेची पेटा, हे कांदा लिंबू. पहिला बाईट मारूया आपण वड्यावरती आणि चिकनवरती, बघूया.
त्यांच्याकडे वरून पण एवढा मोठा लेअर, खालून पण एवढा मोठा लेअर.
हो, तुम्ही पण घ्या.
हा.
अप्रतिम मित्रांनो, ओ सम एकदम भारी.
ते नाही.
मस्त झालं.
कसं आलं?
एक नंबर मस्त.
मस्त ना? मस्त ना दादा?
छान.
कसं आहे दादा? मस्त ना?
मस्त.
Very good. मित्रांनो, आता आम्ही सुरुवात तर तुम्हाला दाखवली आहे, आता खाऊन घेतो आम्ही.
हो, बशी अरे बस.
हे कसं वाटलं चिकन वगैरे आजचं? मस्त ना? Very good. ए दीदी कसं वाटलं? मस्त ना? चला हे बघा, मुलांकडनं सुद्धा कमेंट आलेले आहेत. मित्रांनो जेवण झालेलं आहे एकदम, आता हात वगैरे धुतोय आपण. मस्त झालं जेवण. चिकन आणि हे जे कळीची फेटा होता तो पण एकदम भारी झालेला. वडे तर जबरदस्त होते. मी 6 वडे खाल्ले टोटल आणि पुरी 2 खाल्ली, 2 वेळेस राईस पण घेतला. जबरदस्त, सर्वांना आवडलं आजचं चिकन आणि मटन. मित्रांनो मी व्हिडिओ आता इथेच थांबवतोय आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. Bye bye.